तर नमस्कार मित्रांनो, आजची मॅच म्हणजे मॅच नंबर 58 ही पंजाब वर्सेस RCB यांच्यात खेळली जाणार आहे. तर ह्या मॅचसाठी आपण या व्हिडिओमध्ये दोन्ही टीमांची प्रॉबेबल प्लेइंग 11, त्याचबरोबर काही मॅच डिटेल्स व काही मॅच प्रेडिक्शन पाहणार आहोत. तर पहिल्यांदा आपण मॅच डिटेल्स पाहू. आपण जर मॅच डिटेल्स पाहिल्या तर ही मॅच नंबर 58वी मॅच आहे. त्यानंतर संध्याकाळी 7:30ला ही मॅच सुरू होणार आहे. त्याचबरोबर पंजाबच्या होम ग्राउंडवर ही मॅच खेळली जाणार आहे. आत्तापर्यंत या दोन्ही टीमांमध्ये 32 सामने खेळले गेले आहेत. त्यातले 15 हे पंजाबने तर 17 हे RCBने जिंकले आहेत. तर चला आता आपण दोन्ही टीमांची प्रॉबेबल प्लेइंग 11 पाहू. तर आपण जर या मॅचसाठी दोन्ही टीमांची प्रॉबेबल प्लेइंग 11 पाहिली तर पहिल्यांदा आपण पंजाबची प्रॉबेबल प्लेइंग 11 या मॅचसाठी पाहू. तर पंजाबकडून ओपनिंगला येणार पी सिंग, त्याचबरोबर जॉनी बेसवा, दोघे जबरदस्त ओपनर आहेत. 3 नंबर येणार रायली रुसो, त्यानंतर 4 नंबर येणार शशांक सिंग, त्यानंतर 5 नंबर येणार सॅम करन, त्यानंतर येणार जितेश शर्मा, त्यानंतर आशुतोष शर्मा, त्यानंतर मित्रांनो येणार हा हरप्रीत बरार. हरप्रीत बरार हा जबरदस्त असा बॉलर आहे व चांगली बॅटिंगही करतो. त्यानंतर हर्षल पटेलनेही चांगली बॉलिंग गेल्या काही सामन्यात केली आहे. त्यानंतर येणार कंगिसो रबाडा, त्यानंतर लास्टला येणार व 11 नंबरला येणार अर्शदीप सिंग. तर मित्रांनो, ही होती पंजाबची या मॅचसाठी प्रोबेबल प्लेइंग 11. तर चला आता आपण RCBची या मॅचसाठी प्रोबेबल प्लेइंग 11 पाहू. तर आता आपण जर RCBची या मॅचसाठी जर प्रोबेबल प्लेइंग 11 पाहिली तर RCBकडून ओपनिंगला येणार विराट कोहली, त्याचबरोबर फाफ डुप्लेसिस, दोघे जबरदस्त अशा फॉर्ममध्ये आहेत. 3 नंबर येणार will Jacks. Will जॅक्सने चांगली जबरदस्त पारी गेल्या काही मॅचमध्ये खेळली आहे. 4 नंबर येणार रजत पाटीदार. रजत पाटीदार हा स्पिनिंग बॉलरला चांगला खेळतो, म्हणजे स्पिनरला चांगला खेळतो व समोरच्या टीममध्ये जबरदस्त असे हरप्रीत बरार व मित्रांनो राहुल चहर असे स्पिनर आहेत, म्हणून रजत पाटीदार या मॅचमध्ये खूप महत्त्वपूर्ण RCBसाठी कामगिरी करू शकतो. त्यानंतर येणार कॅमरन ग्रीन, त्यानंतर मॅक्सवेल, त्यानंतर मित्रांनो येणार दिनेश कार्तिक, स्वप्नील सिंग. स्वप्नील सिंग हा जबरदस्त असा स्पिनर आहे, त्याचबरोबर तगडी बॅटिंगही करतो. त्यानंतर येणार करण शर्मा, त्यानंतर मोहम्मद सिराज व यश दयाल. तर मित्रांनो, ही होती RCBची या मॅचसाठी प्लेइंग 11. तर चला आता आपण या मॅचसाठी दोन्ही टीमांचे काही प्रेडिक्शन करू. तर माझी पहिली प्रेडिक्शन ही आहे की रायली रोसो, हो मित्रांनो, पंजाबकडून रायली रोसो हा 50 किंवा 50पेक्षा जास्त रन या मॅचमध्ये करेल. त्यानंतर माझी दुसरी प्रेडिक्शन ही आहे की या मॅचमध्ये पंजाबकडून हर्षल पटेल 2 किंवा 2पेक्षा जास्त विकेट घेईल. त्यानंतर माझी तिसरी प्रेडिक्शन ही आहे की या मॅचमध्ये ग्लेन मॅक्सवेल 30 किंवा 30पेक्षा जास्त रन करेल, त्याचबरोबर 1 किंवा 2 विकेट घेईल. त्यानंतर माझी चौथी प्रेडिक्शन ही आहे की या मॅचमध्ये मोहम्मद सिराज 2 किंवा 2पेक्षा जास्त विकेट घेईल. आणि माझी लास्ट आणि फायनल प्रेडिक्शन ही आहे की ही मॅच ही RCB जिंकेल. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. कसं वाटलं व्हिडिओ? व्हिडिओ आवडतो व्हिडिओ करा लाईक आणि चॅनल करा सबस्क्राईब आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन करा विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत क्रिकेट पाहत राहा, आपली व्हिडिओ पाहत राहा. Bye bye.